लातूर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, A व B एक काम वीस दिवसात, B व C पंधरा दिवसात, C व A तेच काम बारा दिवसात पूर्ण करतात, तर एकटा A ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न विचारलेला आहे. तर काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला ह्या ह्या व्हिडिओमध्ये कळतील याची मी शाश्वती देत नाही, कारण की ह्या टेक्निक तुम्हाला माहिती नाही आहेत आणि काही विद्यार्थी जे आहेत ते जाणून बुजून चुकीच्या कमेंट्स करून मला डिमोटिवेट करायचा प्रयत्न करतात. तरीसुद्धा मी एक माझा प्रयत्न करेल की प्रत्येकालाच हे गणित समजेल. बघा, A व B एक काम किती दिवसात करतात? वीस दिवसात. मी इकडे लिहितो दिवस, आणि B व C यांची बेरीज करतो, म्हणजे दोघं मिळून काम करत आहे, ते करतायत पंधरा दिवसात. C व A हे काम किती दिवसात करतात? तर बारा दिवसात करतात. हे झाले दिवस. यांचा काय घ्यायचा आहे तुम्ही? लसावी, लसावी, लसावी घ्या, म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. जर ही गोष्ट करता येत नसेल तुम्हाला तर तुम्ही काय करा की कोणतीही एक संख्या घ्या, कोणतीही एक संख्या घ्या, एक संख्या घ्या जी या तिघांच्या पाड्यात येत असेल, तिघांच्या पाड्यात येणारी कोणतीही एक संख्या घ्या. तर आपण म्हणूया की या तिघांच्या पाड्यात येणारी संख्या कोणती आहे? पहिले वीसचा पाडा म्हणूया. वीस एक वीस, वीस तर बाराच्या पाड्यात येत नाही, वीस दोन्ही चाळीस, पंधरा आणि बाराच्या पाड्यात येत नाही, वीस त्रिक साठ, साठ पंधराच्या पाड्यात येतो, बाराच्या पाड्यात येतो, साठ. ही झाला ॲक्च्युली तुमचा लसावी झालेला आहे. पण आपण ह्याला काय मानूया? पूर्ण काम. हे एकशे वीस जरी घेतलं तुम्ही किंवा दोनशे चाळीस जरी घेतलं तरी तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. फक्त लसावी असावा जेणेकरून उत्तर शॉर्ट होईल. हे मानायचं आहे पूर्ण काम. काय मानायचं आहे ह्याला? पूर्ण काम. म्हणजे आपण समजूया की त्याने साठ खुर्च्या बनवल्या, काही पण म्हणू शकता, साठ खंदकं खोदली, साठ टेबल बनवले, सात चेअर बनवल्या, सात खुर्च्या बनवल्या, सात बॉटल भरल्या, सात जे साठ जेवण ताटं जेवले, तो काही पण कामं केली त्याने, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये बघा यांनी किती कामं केलेत? साठ कामं केलेत, साठ खुर्च्या बनवायचं काम केलं आहे. तर आता त्याच्यापैकी प्रत्येक दिवशी कोणी किती काम केले, म्हणजे ह्याने वीस दिवसात साठ खुर्च्या बनवल्या, प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवल्या असतील? तीन. साठ भागीला म्हणजे साठ खुर्च्या बनवल्या, साठ भागीला वीस, किती खुर्च्या बनवल्या प्रत्येक दिवशी? तीन खुर्च्या. तसंच B आणि C यांनी मिळून प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवल्यात? साठ भागीला पंधरा. तर पंधरा दिवसात याने साठ खुर्च्या बनवल्या, म्हणजे प्रत्येक दिवशी त्याने किती खुर्च्या बनवल्या असतील? चार. इथे तुम्ही यांचा गुणाकार साठ आला पाहिजे अशाच संख्या शोधाय, म्हणजे इथे तीन येतं, वीस त्रिक साठ, इथे तीन, पंधरा भागीला साठ किंवा पंधरा गुणीला चार साठ येतात, चार, इथे किती येतील? पाच.
म्हणजेच काय, ज्यावेळेस A व B एक दिवस सोबत काम करतात त्यावेळेस तीन खुर्च्या बनवतात, B व C एक दिवस सोबत काम करतात त्यावेळेस चार खुर्च्या बनवतात आणि C व A दोघं एकत्र काम करतात एका दिवसात ते पाच खुर्च्या बनवतात. म्हणजेच जर तुम्ही यांची बेरीज केली तर दोन वेळेस A आलेला आहे, दोन वेळेस B आलेला आहे आणि दोन वेळेस C आलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की दोघंही म्हणजे दोन दोनदा प्रत्येकजण जर दोन दोनदा आलं तर एका दिवसात किती खुर्च्या बनवून होतील. तर A व B एकदा आलेला होता तर दोनदा A आला, यांच्या सगळ्यांची बेरीज केली आपण तर प्रत्येकजण चार आणि तीन सात आणि पाच बारा, म्हणजे हे जर दोन दोन वेळेस आले तर एका दिवसामध्ये बारा खुर्च्या बनवून होतात. जर हे एकदाच आले, A अधिक B अधिक C हे एकदाच आले तर ह्याच्यामधून दोन कॉमन घेतलं आपण तर असं समजू की यांनी दोन दिवस काम केलं, त्याच्या जागी बारा भागीला दोन जर केलं म्हणजे हा ह्याच्यातून प्रत्येकातून दोन कॉमन काढला आणि नंतर बाराला भागी दिला तर ते एकाच दिवशी जर तिघंही एकत्र काम केलं तर एका दिवसामध्ये किती खुर्च्या बनवून होतील, त्यांच्याकडून सहा खुर्च्या बनवून होतील. आता तुम्हाला कोणाचं काम काढायचं आहे, एचं काम काढायचं आहे. म्हणजे तुम्हाला B आणि C हे एका दिवसात जर तिघं मिळून एका दिवसात सहा खुर्च्या बनवतील आणि B आणि C एका दिवसात किती खुर्च्या बनवतात ते बघा, ते बनवतात चार. म्हणजे इथे जर मी B आणि C यांची चार व्हॅल्यू टाकली, एचे आपल्याला चेअर काढायचे आहे की एका दिवसात किती खुर्च्या बनवतो आणि ए बी सी मिळून सहा खुर्च्या बनवतात, तर एची किंमत किती आहे, हा चार इथे अधिकमध्ये आहे त्या साईडला पाठवला, हा वजामध्ये जाईल, बरोबर दोन. म्हणजे ए जर एका दिवसात काम करेल तर हा प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवत असेल, प्रत्येक दिवशी ए दोन खुर्च्या बनवत असेल. आता त्याला खुर्च्या किती बनवायच्या आहेत टोटल, तेच काम करायचं बघा, ते काम किती दिवसात पूर्ण करेल, ते काम म्हणजे साठ खुर्च्या बनवायचं काम आहे आणि ए प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवत आहे, तर एला किती दिवस लागणार आहे, एला लागतील साठ खुर्च्या बनवायला प्रत्येक दिवशी दोनच्या हिशोबाने तीस दिवस लागतील. ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुमचं काही गणिताचे डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर हा क्यू आर कोड स्कॅन करा, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जाल तुम्ही, त्यावरती बिंदास प्रश्न पोस्ट करा. आपले सोळाशे प्लस व्हिडिओज यूट्यूबला आहेत, नक्कीच तुम्हाला एक एक सोल्युशन पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे ज्यांना बाहेरच्या फीस अफोर्डेबल नाही आहेत, क्लासेस वगैरे, त्यांच्यासाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण मॅथ्सचे जे चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत ते घेऊन आलेलो आहे. हा क्यू आर कोड स्कॅन करा, यूट्यूबवरती जे व्हिडिओज तुम्हाला पेड मेंबरशिपमध्ये अवेलेबल आहे ते फक्त तुम्हाला जॉईन बटनावरती क्लिक करून एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल राहतील. धन्यवाद.